सो हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आले आहेत वसईमध्ये, म्हणजे जी येस we R vasaikar. तर वसई ही म्हणजे डिसेंबर एंडिंगला आणि नाताळच्या दिवसात का वेगळीच नटली जाते. तर वसईचं हे सौंदर्य आणि हे लाईट्स आणि हे सगळं काही बघण्यासाठी आता आम्ही आलेत. आणि आमच्या वसईतल्याच ख्रिस्ती बांधवांनी बनवलेले जे गोठे आहेत, म्हणजे यांनी जे पण गोठे बनवलेत ते आम्ही बघायला आलेत. तर येस, आता मी तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करते.
प्रयत्न करतोय.
Bye bye. तर आता मी तुम्हाला दाखवते कोण कोण आलेत ते. हाय भाई.
हाय.
तर हाच आहे
मॅनेजर पण दाखव.
हा तो लेट आलेला माणूस, हाच आलेला तो,
तर हाच आहे आमचा सनी. यांनीच आम्हाला सुचवलेलं आणि याच्यामुळेच आम्ही आलो. आणि लुक असं दाखव.
हाच तो लेट आलेला, हाच तो लेट आलेला. राजू मेन आहे, राजू मेन आहे.
अच्छा, हे दाखवतात आता आम्हाला. दोन तीन आमचे गोठे बघून झाले आहेत, पण आता मी शूट घ्यायला विसरलेली. तर आता काय गई हर्षंगी
काली मिरी.
मसाले आणि तिकडे व्हेजिटेबल्स. ओ ते बघ, वाईन
किती गोंडस.
हा ना. ए इकडे पण बरं. हा म्हणजे म्हणजे आपण जे पण बिझनेस जे छोटे छोटे करतात ना, हे बघ ब्रेड शॉप. हे ते बघ, त्याला पाणी वाटते.
अय्या.
अय्या, किती छान पाणी आहे. पाण्यातून बघा धूर निघतोय.
यो पाणी बघून आमच्या पोरांना वरई सातवलीचं कुंड आठवलं.
आमची बोर्ड बघ, बोर्ड बघ धुरावर.
जे जे पण यांनी बनवलंय हे म्हणजे भारी वाटते, पण एकदम सगळ्यांनी भारी एक क्रिब्स बनवलेत. ओ हा जो क्रीब आहे ना खूप मोठा आहे, म्हणजे आम्ही एक सर्कल झाला फिरतोय कधीपासून. तर आता आमचा इकडचा गोठा बघून झालेला आहे. तर आता मी बघतोय दुसरे अजून काय काय. तर आमचा सनी आहे ना, तोच आम्हाला सगळं काय दाखवते. त्याच्या जीवावर आलो आम्ही इकडे. तो दाखवेल तिकडे जायचं. Bye bye. सगळी लाइटिंग वगैरे केवढी भारी केले ना. तर आता आम्ही चालले दुसरे गोठे बघण्यासाठी. काय झालं भाई?
अरे इथेच पुढे, बंगली रोडला, बंगली रोड, बंगली रोड.
इथेच पुढे बस बंगली रोड. ओके ठीक आहे, तिकडे जाऊन भेटूया. बाय.
भारी यांनी सजवलंय ना सगळं. हे बघा ना, लाइटिंगच काय खतरनाक केले. पुन्हा एकदा सांता क्लॉज ड्राईव्ह करायला लागले. So safe drive please.
दाखव बरोबर आलाय का काय.
हो, इकडे ना गिफ्ट्स होते, तर हे बघा यांचा फोटोशूट चाललंय.
हा, अजून एक
हे काय आहे, लोकांचे गिफ्ट घेऊन तुमचा फोटो चालले ना. हे बघा.
आमचा फोटो काढतच नाही कोण.
ओ, मला सांताने गिफ्ट दिले.
ये
मला पण दिले.
इथे मध्ये आहे ट्री, चला आपण बघूया. वाव, जाम मोठा आहे वाटते.
लाईट बंद होईल तो बघा, लाईट बंद होते.
लाईट बंद होते असं मी नाही ऐकलं. ओ मस्त ना, मस्त बनवले ना सगळं.
दिवा जळविलाय बघ.
त्या साईडला जाते.
शेती चालू आहे बघ, ते जळवी.
हो, भात कापणी चालू आहे वाटते.
चाऊल जळाला लागले.
जात्यावर चाऊल दला.
अरे बघत होतो कसं बनवलंय ते.
हो, मंदारला सगळी शोधताना मंदार आई आहे, पण भारी केले. आम्ही पण किल्ला असंच बनवतो दिवाळीला. ही बघा चांदणी केली, अशी चांदणी आम्ही दिवाळीला पण करतो. इथे बुक सगळे ठेवले, कोणाला रीड करायचे असतील तर. अरे यार, आम्ही निघालेलो, हे आमच्या भाईचे फोटोच नाही खपत. यो बा आता <laughs> आता उठला लगेच, असा उठत नव्हता गावापासून.
माझ्या वारी लागली.
जसं कॅमेरा चालू केला तशी निघाली सगळी. चल ग, पुढे जाऊया आता.
कोणत्या साईडला?
कुठे नेतात काय माहित. काय ग, काही समजतच नाही ना, फक्त फिरायचं काम चाललंय आमचं गावपासून. म्हणजे वसईमध्ये जाऊ पण समजत नाही काय.
बुलबुलया.
भूल भुलैया.
आता आम्ही मॉलला चालले, दत्तानी मॉलला. तिकडे बघूया आता कसं काय डेकोरेशन केलेलं आहे क्रिसमसच्या थीम. आता मॉलच्या इकडे पोहोचले. चला पार्किंगला लावूया गाडी आणि मग मध्ये जाऊन तुम्हाला मी दाखवते. I love Vasai. Yes, we love, always love Vasai. काय र, we always love Vasai.
I love Vasai.
Yes. तर आपण आता मॉलमध्ये जाऊन बघूया काय केलं डेकोरेशन. ओ भाई, इकडे काय आहे? पांडा गाडी आहे. मॉलमध्ये जास्त तर काय केले नाही, फक्त हा एक्समस ट्री आहे फक्त. ओय कस्तूप काही गेला? कौसू काय बसायचं आहे काय तुला? तर गाईज मला सांता क्लॉज दिसले. चला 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 चला.
काय आता मी फोटो मारतो.
कस्तूपला जाम आवडते सांता क्लॉज.
मी पण अजून आता मी वाजवतो.
पिपेरी. तर आता आमच्या ना मॉलमध्ये हा एक्समस ट्री बघून झालेला आहे. आता पेटपूजा बी तर जरुरी आहे. आता आम्ही काहीतरी खायला जातो, तिथेच भेटूया आपण. यांना सगळ्यांना भूक लागले आणि ऑर्डर करून काही येतच नाही.
ए दादा दे ना.
ये दादा दे.
अरे मला भूक लागली जाम. मी पहिला शेवपुरी गेला खावायचं बोलत त्या करण्यासाठी जाम भूक लागली.
उशीर उशीर जाम झाला आम्हाला.
चल येईल चल. हे कसं वाटलं आज फिरून?
आम्ही एकजूट आहोत म्हणून आम्हाला फिरायला खूप मजा आली. जाम भारी.
भारी वाटलं ना फिरून?
असं दरवेळी सगळी जण फिरायला येत राहा.
तरी आज कमी आहे, असे आम्ही जास्त जण असतो.
प्रवीण, तुम्ही खूप काय मिस केलेलं आहे.
प्रवीण दादाला आम्ही मिस करतो.
में फोकस चल रहा है.
आता यांचा तर फक्त खाण्यावरच फोकस आहे.
प्रवीण येणार होता पण तो बोलला मी लेट आता झालो.
आता आम्ही सेलिब्रिटीला आलो
हे बघा, हे बघा, हे बघा, हे
खपत पण आलं.
जेवायला.
बघा.
काय आलं?
सेलिब्रिटी.
ओके.
तुला र कसं लागते?
A1.
याला A1 लागते. आपलं कसं आहे? आमचं व्हेज आहे, आमचं व्हेज आहे.
त्यांच्यापेक्षा आपला भारी आहे.
अरे नॉनव्हेजला
मार्गशीर्ष गाईज. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. जेवण कसं होतं?
जेवण मस्त होतं, पण बिल आम्हाला भरायला लावला.
भाऊसान तेवढं तर भरतीनच ना. आणि आता हॉटेल बंद झालेलं आहे, आता मागून आम्हाला जायचं.
सगळ्यांनी लेट आम्हीच आहे.
चला. सो येस गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी घरी चाललो. तर तुला काय बोलायचं आहे?
बोलायचं आहे की आता आम्ही जेवायला आणलेलं आहे, पुढच्या वेळेस या दोघी आम्हाला जेवायला आणतील.
Next time.
Next time.
आम्हाला ऐकूच येत नाही.
हे बघा, एवढे दिलदार भाऊच असताना आम्ही
ब्लॉग मध्ये मेन्शन केले आता.
नाही नाही, तुम्हाला काय वाटतं जेवायला आणलं पाहिजे का नाही?
कला मेली
जेवायला आणलं पाहिजे का नाही? हो,
नाही, कॉमेंट्स मध्ये सांगा.
आत्या आणि ताईने पण खर्च केला पाहिजे.
3-3 हजार रुपये दोघी मिळून खर्च करा बस.
आत्या आणि ताईने पण खर्च केला पाहिजे.
लाडक्या बहिणींनी खर्च केला पाहिजे.
चला गाईज, आता आम्ही घरी जातो.
काय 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 काय
तुम्हाला जर चला गाईज, आता आम्ही घरी जातो.
फुल खर्च, फुल फुल एन्जॉय.
तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा
तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि Comments मध्ये सांगा.
Bye bye.
Bye bye.